सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपल्याकडे भरपूर पैसे यावेत, आपल्याला भरपूर लक्ष्मी प्राप्ती व्हावी अशी प्रत्येकाची इच्छा असते. पण ही इच्छा तेव्हाच पूर्ण होते जेव्हा आपल्याला मार्ग मिळतात, पैसे कमवण्याच्या संधी मिळतात. पैसे कमवण्यासाठी मार्ग मिळावे, संधी मिळावी म्हणून भगवान व्यंकटेशाची म्हणजे भगवान विष्णू नारायणाची कृपा असावी लागते. आणि ही कृपा कशी मिळवायची आणि लक्ष्मी प्राप्ती कशी करून घ्यायची याबद्दल मी तुम्हाला उपाय सांगणार आहे. ही गोष्ट तुम्ही कधीही करू शकता, याला वेळ काळाचे बंधन नाही. शक्यतो शनिवारी बुधवारी केलेली चांगली. पिंपळाच्या वृक्षाच्या बुंद्यात पांढरे तीळ व दूध मिश्रित पाणी अर्पण केल्याने व ओम चैतन्य अश्वत्थाय शरणम असे म्हणत ते पाणी पिंपळाच्या वृक्षाच्या बुंद्यात सोडावे. परत एकदा सांगते, पांढरे तीळ, दूध आणि पाणी मिश्रित हे मिश्रण तुम्ही ओम चैतन्य अश्वत्थाय शरणम असे म्हणत पिंपळाच्या वृक्षाच्या बुंद्यात सोडावे. याने श्री विष्णूची पूजा होते. श्री विष्णूची पूजा म्हणजे लक्ष्मीपतीची सेवा केल्याने लक्ष्मी प्रसन्न होते व अखंड लक्ष्मी प्राप्ती मिळण्यास आपल्याला मदत होते. नक्की करा. याने लक्ष्मी आणि नारायण दोन्हीची पण सेवा घडल्याने अखंड लक्ष्मी प्राप्ती होऊन अखंड आपल्याला पैसे मिळण्याचे योग तयार होतात. ही गोष्ट तुम्ही सतत करत राहा, तुम्हाला कधीही पैशाची कमी भासणार नाही. लखपती करोडपती झाल्याशिवाय तुम्ही राहणार नाही. फक्त ही गोष्ट सतत तुम्ही करत राहा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.